नमस्कार, मी Angarki Arts and क्राफ्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज मी घेऊन आले आहे इनोव्हेटिव्ह आयडिया आणि तीही OHP शीटला ऑप्शन म्हणून आज मी ही आयडिया घेऊन आलेली आहे. आज मी तुमच्यासाठी बॉर्डर आयडिया आणलेली आहे, बॉर्डर रांगोळीची आयडिया आणलेली आहे, पण ती OHP शीटवर न करता दुसऱ्या पेपरवर केलेला आहे. मी विचार केला OHP sheet न वापरता काही ऑप्शन आहे का, आणि मला आयडिया आली म्हणून मी ही कपडे पॅक करून येणाऱ्या बॅगचा यूज केलेला आहे. बघा, आता आपण कपडे तर सगळेच लोकं खरेदी करतो आणि कपड्यांना कवर पण प्लास्टिकच्या पिशव्या येतातच, बॅगमध्ये येतातच कपडे कवर होऊन. तर मी म्हणलं की चला त्या पेपरचा काहीतरी यूज करावा आपण. OHP शीटला ऑप्शन म्हणून मी ह्या पेपरचा यूज केलेला आहे. पहिली मला खात्री नव्हती की ह्या पेपरवर किती वर्क होईल, वर्क व्यवस्थित होईल की नाही, OHP शीटसारखं काम करेल की नाही, कलर स्टिक होतील की नाही, असे खूप सारे प्रश्न माझ्या मनात होते. पण मी म्हटलं चला चालू तरी करून बघूया, स्टार्ट तरी करूया. म्हणून मी अशा त्या बॅगचे दोन शीट तयार करून घेतलेल्या आहेत OHP शीटसारख्या. आणि बघा, हे ड्रॉइंग मी घरी करून घेतलेलं आहे. मला जी सिम्पल ड्रॉइंग वाटली, जी इझी वाटली, जी ह्या पेपरवर व्यवस्थित बसू शकते, ती मी छोटीशी डिझाईन घेतलेली आहे. कारण मी हा फर्स्ट टाईम ट्राय करत आहे ह्या पेपरवर, म्हणून म्हटलं काही डिफिकल्टी आला तर बघूया आधी करून, म्हणून मी एक छोटीशी डिझाईनची ड्रॉइंग करून घेतलेली आहे. आणि ती ह्या पेपरवर मी ह्या कॅमलिनच्या पेननी बघा ट्रेस करून घेत आहे. आपण सगळ्या प्रोसेस त्याच करणार आहोत, त्याच मेथडने आपण करणार rangoli, जसे आपण पहिल्या रेडीमेड रांगोळ्या करायला सेम OHP शीटसारखी प्रोसेस याच्यावर करायची आहे. फक्त ही प्रोसेस करताना काही डिफिकल्टी आल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप साऱ्या डिफिकल्टी आल्या कारण ही शीट OHP शीटसारखी जाड नसते. OHP sheet व्यवस्थित जाड असते, त्यामुळे ती रांगोळीचं वजन पेलू शकते. पण हे पेपर थोडे हलके असतात, त्यांची क्वालिटी चांगली नसते, त्याच्यामुळे OHP शीटसारखी त्यांची क्वालिटी नसते, त्याच्यामुळे थोड्या डिफिकल्टी आल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपण पहिलं बघा हे सेम प्रोसेससारखं कॅमलिनच्या पेननी ट्रेस करून घेणार आहोत, पेपरवर ट्रेस करून घेणार आहोत ड्रॉइंग. अशा प्रकारे मी ट्रेस करून घेतले. बघा, OHP sheet हलत नाही ट्रेस करताना, पण हा पेपर आहे ना थोडा इकडे तिकडे हलत असतो, कारण तो हलका असतो, त्याच्यामुळे तो ट्रेस करताना थोडी डिफिकल्टी येते. तर व्यवस्थित हात ठेवून व्यवस्थित ट्रेस करून घ्यायचा आहे. तर मी ट्रेस करून घेतलेला आहे बघा हे पेपरवर. आता माझ्याकडं मी छोटीच डिझाईन तयार केलेली, तर तेच परत मी डबल ठेवून पुढे ट्रेस करून घेत आहे. मी जेव्हा हे ट्रेसिंग चालू केली तेव्हा माझ्या मनात विचार आला की ट्रेसिंगला जर एवढ्या डिफिकल्टी येत आहेत तर मग रांगोळी टाकताना काय होईल, रांगोळी टाकल्यानंतर हे व्यवस्थित रांगोळी लागेल का याच्यावर, असे खूप सारे प्रश्न मनात पडले माझ्या. पण मी पुढे पुढे करत गेले. त्याच्यानंतर बघा मी फेविकॉलचं मिश्रण चालू घेतलेलं आहे. पण बघा आता हे फेविकॉल आहे ना, जसं आपण OHP शीटवर फेविकॉल लावतो तसं लागत नाही आहे बघा. मध्ये मध्ये तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं व्यवस्थित लागत नाही ते, जसं OHP शीटवर लागतं तसं फेविकॉल लागत नाही आहे. मी आता ह्या पेपरवर आपण रांगोळीचा डबल लेअर करू शकत नाही, कारण खूप हेवी होऊन जाईल या पेपरसाठी डबल लेअर, म्हणून मी ठरवले की सिंगल लेअर करायचं. पण सिंगल लेअर करताना अशी डिफिकल्टी आली ना मला की ह्या पेपरवर जशी OHP शीटवर रांगोळी एकदा टाकल्यानंतर व्यवस्थित स्टिक होत होती, तसं होत नाही आहे बघा. हे मध्ये मध्ये थोडं राहून जाते कारण ते फेविकॉल व्यवस्थित त्या पेपरवर न लागल्या चिपकल्यामुळे ते मध्ये मध्ये रांगोळी राहत होती, त्यामुळे मला डबल डबल प्रेस करून घ्यावं लागत होतं बघा. आता झटकताना असा प्रॉब्लेम येतो ना का हा पेपर हलका असल्यामुळे झटकताना व्यवस्थित झटकलं जात नाही, रांगोळी इकडे तिकडे लागते, तर ते मात्र आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. आता बघा हे मी डबल लेअर देत नाही आहे, हा मी सिंगल लेअरच आहे, पण मध्ये मध्ये जे फेविकॉल लागला नव्हता, म्हणजे लावताना लागला नव्हता, तो मध्ये मध्ये व्यवस्थित लागला नाही, त्याच्यामुळे मी परत त्याच्यावर फेविकॉल लावून परत ती रांगोळी कव्हर करून घेत आहे, जेणेकरून एकसारखी रांगोळी सगळ्या डिझाईनला लागलेली हवी आहे म्हणून मी तशी करून घेत आहे. आता बघा सगळीकडे मी फेविकॉल लावून सेम प्रोसेसने सगळीकडे फेविकॉल लावायचा, मग त्याच्यावर रांगोळी टाकायची, अशी सगळी प्रोसेस मी सेम करून घेत आहे. अशी सगळी प्रोसेस करून हे सगळे फ्लावर कंप्लीट करून घेणार आहे. आपण जर याच्यावर डबल लेअर दिला असता ना तर ते वजन हे बरोबर राहिली नसती ती रांगोळी, त्याच्यामुळे मी डिसाईड केलं की एकच लेअरने ही रांगोळी कवर करायची, पण ते एकच लेअर देताना व्यवस्थित द्यायची, तिला लेअर व्यवस्थित करायचा म्हणून. आणि झटकताना मात्र काळजीपूर्वक झटकायचं, कारण हा पेपर पातळ असल्यामुळे त्याची एकामेकाची रांगोळी इकडे तिकडे लागू शकते, म्हणून ते झटकताना व्यवस्थित काळजीपूर्वक झटकायचा आहे. आणि सगळे लेअर व्यवस्थित फेविकॉल लावून जिथे आपल्याला वाटेल की फेविकॉल लागलेला नाही व्यवस्थित, तिथे परत फेविकॉल लावून ते रांगोळी पूर्ण कंप्लीट करून घ्यायची आणि व्यवस्थित लावायची आहे. बघा मध्ये मध्ये मी फेविकॉल लावत आहे, पण ते मध्ये मध्ये दिसत नाही आहे बघा, ते लगेच सुकलं जाते, कारण हे प्लास्टिकची क्वालिटीवर असते, OHP शीटची क्वालिटी छान असते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित एका लेअरमध्ये व्यवस्थित लागतं. पण हे तर बघा व्यवस्थित लागलं जात नाही आहे, म्हणून मला ते परत परत फेविकॉल लावून परत परत ते लावावं लागतं. अशा साऱ्या डिफिकल्टीज ह्या रांगोलीमध्ये पेपरमध्ये आलेल्या आहेत मला, ज्या OHP सीटमध्ये येत नाहीत. पण फायनली एवढ्या सगळ्या डिफिकल्टीमधूनही काम करून ही एक सुंदर अशी डिझाईन बघा तयार झालेली आहे माझ्यासाठी.
हे माझ्यासाठी खूप छान एक्सपिरियन्स होता, काहीतरी वेगळं करण्याचं. OHP शीटला ऑप्शन म्हणून काय करता येते का, असं छान असा एक्सपिरियन्स माझ्यासाठी होता आणि ते माझं काम पूर्णपणे व्यवस्थित झालेलं आहे बघा. आता मला नंतर आयडिया आली की थोडंसं काहीतरी वेगळं करूया, म्हणून मी खाली परत एक पानाची डिझाईन काढलेली आहे आणि त्याला फेविकॉल लावून त्याच्यात कलर टाकून ती डिझाईन मी कंप्लीट करून घेणार आहे. या खालच्या पानामध्ये मला असं वाटलं की चला रेड करून टाकू, रेड कलर करून कंप्लीट करून घेऊया. बघा असं मी प्रेस करून सगळे पानं वगैरे सगळं प्रेस करून अशी सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे बघा. मला खूप छान वाटलं की एवढं सगळे डिफिकल्टीना पार करून एवढी छान डिझाईन तयार झालेली आहे. छान अशी डिझाईन मला भेटलेली आहे, त्याचा आनंद तर आहेच. हार्ड काम करण्यातही काहीतरी वेगळीच मजा असते. सिम्पल सिम्पल कामं करून यश तर सगळ्यांनाच भेटतं, पण काहीतरी वेगळं हार्ड असं करून काम करून जर ते सक्सेस झालं तर डिफिकल्टीमधून जर काम सक्सेसफुल झालं तर त्याचा आनंदही काहीतरी वेगळाच असतो. तसं माझ्यासोबत काहीसं झालेलं आहे बघा. खूप साऱ्या डिफिकल्टी आल्या, पण त्याच्यातूनही मला सुंदर अशी डिझाईन भेटलेली आहे. आता त्या डिझाईनला आणखीन सुंदर आणि रेखीव बनवण्यासाठी मी बघा ॲक्रॅलिक कलरने व्हाईट बॉर्डर करून घेत आहे आणि त्या ॲक्रॅलिक कलरमुळे ही डिझाईन आणखीन सुंदर दिसत आहे बघा. डार्क आणि एकदम उठून दिसत आहे. त्याच्यासाठी ॲक्रॅलिक कलरने बॉर्डर करून घेणं खूप गरजेचं आहे बघा. ही रांगोळी तर छान झालेलीच होती, पण ॲक्रॅलिक कलरच्या बॉर्डरमुळे हे आणखीन सुंदर दिसत आहे बघा. अशी सुंदर अशी डिझाईन मला भेटलेली आहे. ह्या सगळ्या वर्कमधून छान अशी डिझाईन भेटलेली आहे आणि त्याचा मला आनंद आहे की काहीतरी वेगळं करण्याचा मी ट्राय केला आणि ते सक्सेसफुली झालेलं आहे बघा. अशी सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. ती काहीशी डिझाईन ही अशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.